सरपंच, ग्रामसेवकांसह ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करत सांगली जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन केले. सांगली जिल्हा परिषदेसमोर दिवसभर ठिय्या आंदोलन केले. तसेच शासनाने या आंदोलनाची तात्काळ दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा हे राज्यव्यापी आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. सरपंच व कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी सोमवारपासून 3 दिवसीय कामबंद आंदोलन सुरू केले आहे. एकूण 628 पैकी 584 ग्रामसेवक आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. संगणक परिचालक व ग्रामपंचायतीतील सर्व कर्मचारीही सहभागी आहेत. आंदोलकांनी जिल्ह्यातील सर्व पंचायत समित्यांसमोर सोमवारी व मंगळवारी ठिय्या मारला. शासनाच्या निषेधात घोषणा देखील केल्या.
महाराष्ट्र राज्यामध्ये 28,000 खेडी आज बंद झालेले आहेत. आज 20 तारखेला जिल्हा परिषदेच्या समोर अखिल भारतीय सरपंच परिषद, ग्रामसेवक संघटना, रोजगार सेवक संघटना, संगणक परिचालक, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना आम्ही सगळे एकत्रित होऊन आज या ठिकाणी आम्ही साखळी उपोषण या ठिकाणी करीत आहोत. वर्षानुवर्षे आमच्या अनेक मागण्या आहेत, पण सरकार तिकडे दुर्लक्ष करत आहे. आज आम्ही निर्वाणीचा इशारा देतोय, जर आमच्या संघटनेच्या मान्य जर मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही मंत्रालयावरती भव्य मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी 3 दिवसापासून आमचं आंदोलन चालू आहे पंचायत समिती स्तरावरती, तरीसुद्धा शासन या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी काल सभागृहामध्ये सरपंच परिषद, ग्रामसेवक संघटनेच्या, रोजगार सेवक संघटनेच्या, सर्व संघटनेच्या त्या ठिकाणी मागण्या आमच्या सांगितलेल्या आहेत. सरकारनं तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्या त्या, अन्यथा सरकारला हे जड जाईल. या ठिकाणी सगळ्या संघटना सकाळपासून या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. सरकारला आम्ही वारंवार सांगून सुद्धा आमच्या जर मागण्या मान्य होत नसतील तर आम्हाला लोकशाही पद्धतीनं मान्य मागताना सुद्धा या ठिकाणी सरकार आमच्यावर दुर्लक्ष करत आहे. निश्चितपणानं गावगाड्याला सरपंच आज या ठिकाणी आज रस्त्यावर उतरलेला आहे. सरकारनं लक्ष द्यावं आणि आमची मानधन वाढ झाली पाहिजे. आमच्या सरपंचामधून 6 विभागात 6 आमदार झाले पाहिजेत. ग्रामसेवक संघटनेमध्ये सुद्धा त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. जुनी पेन्शन चालू करा, रोजगार सेवक संघटनेच्या त्या ठिकाणी मागण्या आहेत, त्यांना कृतीबंधामध्ये घ्या, त्यांचे पगार वाढवा, कर्मचारी संघटनेच्या यावलकर समितीच्या शिफारशी लागू करा. अशा पद्धतीच्या सर्व संघटनेच्या या ठिकाणी मागण्या असताना सरकार या ठिकाणी ढुकून सुद्धा बघत नाही. आज या ठिकाणी जिल्हा परिषदेसमोर या ठिकाणी आज आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. सर्व संघटनाचे पदाधिकारी सदस्य या ठिकाणी गावागावातून आलेले आहेत. या ठिकाणी आता आम्ही या जिल्हा परिषदेच्या कर्तव्यदक्ष CO Dodmise madam यांना आम्ही निवेदन देतोय. हे निवेदन त्यांच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचेल आणि आम्हाला खात्री आहे ते आमच्या मागण्या मान्य करतील, अन्यथा आम्हाला रस्त्यावर पुन्हा उतरावं लागेल, एवढा आम्ही या ठिकाणी इशारा देतोय. धन्यवाद.